नमस्कार, पाखी फाउंडेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यात पक्ष्यांना होणारा त्रास या विषयावरती काही माहिती पाहणार आहोत. उन्हाळा सूर्याची प्रचंड उष्णता आणि जे तापमान जे आपल्या जीवनावर प्रभाव टाकते, परंतु याचा खरा परिणाम त्यांना होतो जे आपल्या आकाशात आणि झाडामध्ये भ्रमण करत असतात, ते म्हणजे पक्षी. उन्हाळ्याच्या दिवसात तापमान जेव्हा पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक होते तेव्हा पक्ष्यांसाठी हा संघर्ष होतो. प्रखर उन्हात त्यांना योग्य तापमान आणि पाणी मिळवणे अत्यंत कठीण होते. जलवायू बदलांमुळे ही समस्या आणखीनच गंभीर झाली आहे. उष्णतेचे प्रमाण वाढल्यामुळे पक्ष्यांना त्यांच्या नैसर्गिक वातावरणात राहणं अवघड होईल. पक्ष्यांना उष्णतेपासून वाचवण्यासाठी आपण सर्व काही करू शकतो. आपल्याला घराच्या अंगणात, बागेत किंवा सार्वजनिक ठिकाणी पाणी ठेवू शकतो. पाणी प्यायला येणारे पक्षी ताजेतवाने आणि सुखी राहतात. पक्ष्यांची काळजी घेणे म्हणजेच आपल्या निसर्गाची काळजी घेणे. पक्षी आपल्या पर्यावरणाच्या आरोग्याचे संकेत आहेत. त्यांचा समतोल राखणे हे आपल्याला आपल्या जीवनशैलीला सुधारण्यास मदत करू शकते. उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी लहान पण महत्त्वाचे बदल करून आपण त्यांना आणि निसर्गाला मदत करू शकतो. आपले पर्यावरण आणि तेथील जीवन एकमेकांवर आधारित आहे. चला या उष्णतेला थोडा कमी करूया. आपल्या परीने या निसर्गाला सहकार्य करूया. पक्ष्यांच्या आयुष्याला थोडा दिलासा देऊया. उन्हाळा आला तरी त्यांचे परिणाम आम्हाला समजून घेणे गरजेचे आहे. चला निसर्गासाठी एक सकारात्मक बदल घडवूया. पाखी फाउंडेशन सोबत आपल्याला देखील पक्षी संवर्धन, निसर्ग संवर्धन चळवळीमध्ये सहभागी व्हायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा. आपले स्वागत आहे. धन्यवाद.